तर नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आणि इथे पाहू शकता आमच्या क्यूट त्रिशाचा बड्डे आहे आज आणि त्या बड्डेसाठीच आम्ही आज हडपसरला आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की तर इकडे पाहू शकता बड्डे सेलिब्रेशन व्हायच्या आधीचा हा त्रिशाचा लुक आहे पिंक ड्रेसमधला. आणि ती माझ्याकडे येत नव्हती, मी नवीन होते तिच्यासाठी, त्यामुळे ती रडत होती. पण आणि मी त्रिशाला पहिल्यांदाच भेटल्यामुळे ती रडत आहे. तिचा लुक पाहू शकता किती सुंदर दिसते. व्हिडिओ पूर्ण पूर्ण पहा शेवटपर्यंत नक्कीच. कमेंटमध्ये चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट पण करा, जेणेकरून इथून पुढेही पण मी असेच छान छान व्हिडिओ तयार करेल. तर माझा आजचा लुक कसा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण नक्की तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे माझ्या दिराच्या मुलीचा दुसरा बड्डे आहे आणि काही कारणास्तव पहिला बड्डे इतका मोठा केला नव्हता, पण दुसरा बड्डे खूप मोठं सेलिब्रेशन. आणि हे माझे दीर आहेत. आणि इकडे केकचं डेकोरेशन चाललेलं आहे. लेअरवर लेअर चढवण्यात येत आहेत केक्सचे. पाहू शकता किती सुंदर असा केक आहे. आणि हे सगळे आमच्या भाऊजींचे फ्रेंड्स आहेत, म्हणजे धीराचे फ्रेंड्स. आणि इकडे पाहू शकता सगळ्या महिला उभ्या आहेत. निकिता ताई, आमची क्यूट स्वरा जाऊबाई आणि डेकोरेशन पण पाहू शकता. आणि आमची लिटिल प्रिन्सेस पण पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. ओव्हरऑल डेकोरेशन खूप छान आहे आणि पब्लिक पाहू शकता, खूप जास्त पब्लिक बड्डेला आलेलं. आणि हा बड्डे सेलिब्रेशन चाललेला आहे हडपसरमध्ये. हडपसरमध्ये हा वाढदिवस साजरा झालेला आहे. आणि इकडे आमच्या जाऊबाई पाहू शकता, जाऊबाई जोरात अशा काजल किती क्यूट आणि सुंदर दिसत आहेत. भाऊजी आणि काजलची जोडी कशी आहे ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे पण आमचे साहिल भाऊजी आहेत आणि साहिल भाऊजींचेच मोठे भाऊ म्हणजे चैतन्य भाऊजी. मोरपंखी कलरची साडी घातलेली काजल आहे चैतन्य भाऊजींची बायको, म्हणजे चैतन्य भाऊजींच्या मुलीचा बड्डे आहे. तर सगळी तयारी झालेली आहे वाढदिवसाची, फक्त केक कटिंग बाकी आहे. आणि पाहू शकता इथे सारिका ताई आहेत, ह्या पण माझ्या मोठ्या ननंद आहेत. या महादेवनगरला राहतात. आणि तुम्ही पाहू शकता सारिकाताईंचा लुक पण किती सुंदर आणि ब्युटिफुल आहे. डेकोरेशन पण वाढदिवसाचं मला खूप आवडलेलं. आमची लिटल प्रिन्सेस पण खूप छान दिस. आणि मी या वाढदिवसाला यायच्या आधी एका दुसऱ्या फंक्शनमध्ये गेले होते आणि त्या फंक्शन काय होता याचा पण व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या नंतर पाहायला भेटणार आहे. हा व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड केल्याच्यानंतर तो पण व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर माझे व्हिडिओ नक्की पहा. आणि इकडे ज्या उभ्या होत्या त्या आमच्या सासू. आता 5-1 मिनटामध्ये वाढदिवसाला सुरुवात होणार आहे, म्हणजे औक्षण वगैरे करण्याचा कार्यक्रम चालू होणार आहे.
आणि इकडे पाहू शकता वैजंता आत्या म्हणजेच माझ्या सासूबाई आहेत ह्या चुलत, त्या औक्षण करून घेत आहेत त्रिशाचं. आणि त्रिशा थोडीशी इरिटेट झालेली कारण ते कुंकू लावून घेत नव्हती. तरी सगळ्या लेडीज वन बाय वन औक्षण करून घेत होत्या, कुंकू लावून घेत होत्या. ह्या पण ताई आहेत आमच्या. आणि समोर जे उभे आहेत ते सासरे आहेत व चुलत सासरे आहेत माझे, म्हणजे बाबांचे भाऊ, माझ्या सासऱ्यांचे भाऊ आहेत. आणि ह्या माझ्या सासूबाई आहेत, त्या पण त्रिशाचं औक्षण करून घेत आहेत. तर आमचा गणू पण दिसत आहे, म्हणजे माझ्या जावेचा मुलगा गणेश, तो पण व्हिडिओमध्ये दिसत आहे इथे ब्ल्यू शर्टवाला. आणि या आमच्या ननंदबाई आहेत ज्योतिताई. तर सगळेजण औक्षण करून घेत होते, पण माझा औक्षण <laughs> करण्याचा व्हिडिओच काढायचा राहून गेला, कारण मला व्हिडिओ ब्लॉगसाठी व्हिडिओ काढायचा होता, त्यामुळे मी औक्षण करायचंच विसरून गेले. त्यानंतर इथे पाहू शकता आमच्या दुसऱ्या चुलत सासूबाई आहेत वैशाली आत्या, त्या पण औक्षण करून घेत आहेत. त्यांचा पण लुक आज खूपच छान दिसत होता. इकडे आमच्या सविताचे आगमन झालेले आहे आणि सविताच्या साडीचा कलर पण खूप सुंदर होता आणि ती पण इथे औक्षण करून घेत आहे. कल्पना मॅडमनी पण खूप छान सुंदर कलरची साडी घातलेली आहे. आणि ही कल्पना आहे ज्ञानाची बायको, ती पण इथे औक्षण करून घेत आहे. आणि आता ह्या महिला बाकीच्या मला माहीत नाहीत कोण आहेत त्या, पण त्या सगळ्याजणी वन बाय वन औक्षण करून घेत होत्या. आणि वाढदिवसाला खूप जास्त प्रमाणात लेडीज पण उपस्थित होत्या आणि सगळ्या लेडीजनी त्रिशाचं असंच औक्षण करून घेतलं. आणि मला जितकं पॉसिबल होईल तितकं मी सगळ्यांना ट्राय केलं. ही आमची जना आहे, आता औक्षण करत होती ती. आणि सगळ्यांचं मी म्हणजे व्हिडिओमध्ये सगळ्यांना घेण्याचा पूर्ण प्रयत्न केला. ह्या आमच्या सारिकाताई आहेत जे त्रिशाचं औक्षण करत आहेत. त्रिशाची सख्खी आत्या आहेत सारिकाताई. आणि काजलचा लुक पण छान होता. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा काजलच्या साडीचा कलर वगैरे कसा वाटला तुम्हाला आणि तिचा मेकअप वगैरे कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. तर तुम्हाला हा वाढदिवसाचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा, म्हणजे मला नक्की समजेल की माझे व्हिडिओ कोण कोण आणि कुठून पाहत आहे, कारण मी लाईव्ह पण घेते. तर तुम्ही मला लाईव्हमध्ये सांगा प्लीज हा तुम्हाला लाँग व्हिडिओ कसा वाटला. आणि आता ऑलमोस्ट औक्षण वगैरे करून झालेलं आहे, केक पण व्यवस्थित ठेवलेला आहे. आता फक्त केक कटिंग राहिलेली आहे आणि इथे फोटोशूट चाललेलं आहे. तर ते लाईटिंग थोड्याशा चेंज होत होते, त्यामुळं इथे सगळं स्पष्ट असं दिसत नव्हतं. आणि तुम्ही पाहू शकता आता केक कटिंग होणार आहे. तर पब्लिक पाहू शकता, पूर्ण गार्डन फुल झालेलं आहे. या कार्यालयामध्ये खूप जास्त प्रमाणात पब्लिक उपस्थित आहे. आणि वरती आता केक कटिंग होणार आहे स्टेजवरती. मी खाली आलेली आहे गार्डनमध्ये आणि खालून व्हिडिओ शूट करत आहे. तर डेकोरेशन पण खालून छान दिसत आहे. तर तुम्ही पाहू शकता आता केक कटिंग चालू आहे स्टेजवरती आणि केक कटिंग झालेली आहे, कारण मी समोरून व्हिडिओ नाही काढलेला तिथं स्टेजवरून, मी गार्डनमध्ये उभी होते. तर अशा प्रकारे त्रिशाचा वाढदिवस साजरा होत आहे. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा. इथून पुढे तुम्हाला छान छान असे माझे डेली व्लॉग्स किंवा दुसरेही व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि अशा प्रकारे वाढदिवस साजरा झालेला आहे. ह्या आत्या आहेत, म्हणजे बाबांची बहीण. आणि अशा प्रकारे मी थोडेसे, थोडे जास्त नाही पण थोडेसे फोटो काढलेले आहेत मेमरी कलेक्ट करण्यासाठी. ज्या आम्ही सगळ्या लेडीज आलो होतो त्यांच्या सगळ्यांचे मी फोटो क्लिक केलेले आहेत, कारण मी नेहमीच कुठेही गेले तरी जास्तीत जास्त मेमरी कलेक्ट करण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यामुळेच मी फोटो पण काढून ठेवते. आणि इथे आता जेवणाचा टाईम झालेला आहे, मी जेवण करत आहे. इथे माझ्या सासूबाई आणि आमची क्युटी पाय स्वरा जेवण करत आहेत, पाहू शकता. आणि हे आमचे जाऊबाई आणि दीर आहेत आणि निकिता आणि सारिकाताई आहेत. त्यानंतर सारिकाताई आणि माझा पण फोटो मी मेमरी कलेक्ट करण्यासाठी काढून ठेवलेला आहे. सारिकाताई या आधीच्या पण माझ्या हळदी कुंकवाच्या ब्लॉगमध्ये आहेत, तर तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. खूप छान हळदी कुंकवाचा व्हिडिओ, खूप ट्रेंड. त्यानंतर मी आणि सविता आलेल्या सगळ्या महिलांना, लेडीजला हळदी कुंकू लावत होतो आणि पीस वाटप करत होतो. तर इकडे पाहू शकता, मी सगळ्या महिलांना पीस वाटप करत होते आणि आमची सविता हळदी कुंकू लावून घेत होती. तर तुम्ही खरंच हा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत पहा. तुमच्याकडे पण अशीच प्रथा आहे का? काय कार्यक्रमाला जर ज्यांचा कार्यक्रम असतो त्याच सगळ्या हळदी कुंकू लावतात? तर मला मला तुमच्याकडच्या प्रथा पण कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही त्याच्यानंतर फोटो काढलेले आहेत. इथे पाहू शकता माझी जाऊबाई आणि दीर आहे, त्यांच्याच मुलीचा बड्डे आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. इथे निकिता आणि सगळ्या लेडीजसोबतचा पण एक फोटो आहे. त्यानंतर निकिता, मी, जाऊबाई आणि सासूबाई आहेत, इथं वैशाली आत्या आहेत. या सगळ्यांसोबत छान छान मेमरी कलेक्ट करण्यासाठी मी फोटो काढलेले आहेत. आणि इथे पाहू शकता हे सारिकाताईंचे दोन मुलं आहेत, साईडला उभे आहेत ते. आणि इथे सारिकाताईंचा लुक पण पाहू शकता तुम्ही. इथे माने आत्या आणि मामा आहेत. तर सगळ्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आजचा हा माझा बर्थडेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for.